shree Swami Samarth सर्वांना. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? तुम्ही असेच स्वस्त आणि मस्त राहा अशीच आशा करते. आणि आता आहे नवरात्र, चैत्र नवरात्री चालू आहे आणि उद्या आहे ramnavmi. श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. हे जे श्लोक आहे हे आहे आपल्या विष्णू सहस्त्रनामावलीमधलं आणि ह्याच्यात हे सांगितलं गेलं आहे की ज्यांनाही विष्णू सहस्त्रनामावली पूर्ण वाचू नाही शकत, पूर्ण त्याचं पठण होऊ नाही शकत, तर त्याने फक्त प्रभू श्रीरामाचं नाव सतत जपल्याने विष्णू सहस्त्रनामावली पठण केल्या एवढे फळ मिळते. आणि आपल्याला ramnavmi ला विशेष एक सेवा करायची आहे, ती अशी आहे की ज्यांची मुलं आपलं ऐकत नाही, चिडचिड करतात आणि हट्टी आहेत, हट्टी आणि चिडचिड्या मुलांसाठी एक उपाय आहे, साधा उपाय आहे. तुम्ही हा करून बघा, मीही ट्राय करणार आहे नक्कीच. आणि ज्यांनी कोणी हा उपाय ऑलरेडी केला असेल त्यांनी मला कमेंटद्वारे कळवा की त्यांचा अनुभव काय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला रामरक्षा स्तोत्र याचं 3 वेळा पठण करायचं आहे. पण हे पठण असं करायचं आहे की ज्या मुलासाठी तुम्ही हे करतात त्या मुलाच्या कपाळावर आपल्या 3 बोटं, आपल्या हाताची 3 बोटं, अंगठा आणि करंगळी सोडून ते त्यांच्या कपाळाला लावायचं आहे. ही 3 बोटं कपाळाला लावून आपल्याला 3 वेळा रामरक्षा स्तोत्र याचं पठण करायचं आहे. ह्याच्याने निश्चितच चांगला परिणाम बघायला मिळेल. आणि तुम्हाला कोणाला अनुभव असेल तर त्यांनी नक्कीच शेअर करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत shree Swami Samarth.